नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विषय. तर सर्वांना माहिती आहे की 1 ते 2 दिवसापूर्वी माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या भगिनी आहेत सरोजताई पाटील यांनी काय स्टेटमेंट केलं हे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघा आणि त्यानंतरच आपण पुढच्या विषयाकडे वळूया.
तुम्ही विचार करा, विवेकवादी व्हा. महिलांना मला सांगायचंय की आपली पोरं काय करतात बघा, त्या भिडे गुरुजीच्या नादाला लागतील बघा. आणि तो भिडे गुरुजी आणि काही टोळकी ती तुमच्या मुलांना नादाला लावतील, पैसे देतील, दारू देतील, जेवण देतील, पेट्रोल देतील आणि गाड्या उडवा म्हणतील आणि मतं घेतील.
तुम्ही व्हिडिओ तर पाहिला असेल, व्हिडिओमध्ये काय बोलल्या की गुरुवर्य श्री संभाजीराव भिडे गुरुजी हे तरुणांना बिघडवण्याचं काम करत असतात, त्यांना दारू देतात, त्यांना वेगवेगळ्या मार्गाला लावतात आणि अजून बोलल्या हा भिड्या गुरुजी. तुम्हाला बोलण्याची तरी चाड उरली आहे का हे तुम्ही बघितलं पाहिजे. कारण तुम्ही जर बघितलं तर शरदचंद्रजी पवार आणि माननीय संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या वयामध्ये फक्त 3 ते 4 वर्षाची तफावत आहे. पण ह्या वयात देखील गुरुजी मैलोन मैल चालतात, सायकलीने प्रवास करतात, गड चढतात, अनवाणी उन्हातानात गड चढतात, थंडी वाऱ्यात मोहिमेमध्ये गुरुजी असतात. त्यांना कोणत्याही पालखीची गरज लागत नाही, स्पेशल सिक्युरिटीची गरज लागत नाही किंवा सारखं सारखं बाहेरच्या देशात जाऊन वेगळी ट्रीटमेंट करायची गरज लागत नाही. गुरुजींबद्दल बोलण्याचा काहीच संबंध नव्हता, पण तरीसुद्धा गुरुजींवर राग ठेवून मुद्दामून गुरुजींवर टीका करण्यात आली. तसं बघायला गेलं तर शिवप्रतिष्ठानचे धारकरी प्रत्येकाचा मान ठेवतात, कोणावरही वैयक्तिक अशी टीका करत नाही. आणि जर राजकारणाचा विषय असेल तर गुरुजींचं नाव येण्याचं कारण काय, तर का तर गुरुजी हिंदुत्वाचा प्रचार करतात. कित्येक हिंदू तरुणांना त्यांनी एकत्र केलंय. छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ह्यांच्या मार्गावर नेण्याचं संभाजीराव भिडे गुरुजी यांनी काम केलेलं आहे. आणि कोणत्याही स्वार्थासाठी ते पावसात भिजले नाहीये. जर सांगलीमध्ये जर पूर आला होता तर पहिला उतरणारा माणूस होता तो म्हणजे गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजी.
आपल्या राजकीय स्वार्थासाठी कुणीही पावसात उभं राहून सभा घेईल. आपलं वय नसताना आपल्या मुलीमध्ये, आपल्या नातवामध्ये कोणतीही कॅपॅसिटी नसल्यामुळेच साहेबांना सभा घ्याव्या लागल्या होत्या. आत्ता तर नवीन पक्ष आहे, पक्षाचं नवीन चिन्ह आहे, पण तरी सुद्धा साहेबांना सभा घ्याव्या लागतात. तुम्ही विचार करा, साहेब असताना ही परिस्थिती आहे, उद्या जर साहेब हयात नसतील तर काय परिस्थिती असेल? खरंच हे राजकारणात तग धरू शकतील का? स्वतःच्या जीवावर प्रचार करू शकतील का? किंवा स्वतःच्या जीवावर काहीतरी स्वतःची इमेज निर्माण करू शकतील का? कुणीच नाही करू शकत. आणि माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या भगिनी सरोजताई पाटील यांना गुरुजींबद्दल बोलण्याची अजिबात गरज नव्हती. गुरुजी ह्या लोकांकडे लक्षसुद्धा देत नाही, त्यांना वेळच नसतो, कारण त्यांचा व्यापच इतका आहे की त्यांना एक पिढी घडवायची आहे, एक राष्ट्र घडवायचं आहे, त्यासाठी नेहमी ते झटत असतात, हिंदू धर्मासाठी झटत असतात, हिंदू तरुणांना एकत्र करण्यासाठी झटत असतात आणि ते आपल्या पद्धतीने आपलं कार्य करत असतात. पण ह्या अशा मूर्ख लोकांच्या मूर्ख अशा स्टेटमेंटमुळे खरंच गुरुजींना यातना होतात आणि गुरुजींना जेव्हा यातना होतात तेव्हा धारकऱ्यांना देखील यातना होतात. शिवप्रतिष्ठानच्या धारकऱ्यांना जर यातना होतात आणि शिवप्रतिष्ठानचे धारकरी काय करू शकतात किंवा हिंदुत्ववादी लोक गुरुजींबद्दल असं बोलल्यावर काय करू शकतात ह्याचा प्रत्यय वेळोवेळी शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून दाखवण्यात आलेला आहे, हे तुम्हाला माहीत असेल. दुसरी गोष्ट, जर आपण एखाद्या व्यासपीठावर आहोत तर एका वडिलाप्रमाणे असणाऱ्या व्यक्तीबद्दल देखील बोलताना आपण तारतम्य ठेवणं गरजेचं आहे. कारण आपल्या महाराजांची शिकवण आहे की परस्त्री माते समान, स्त्रीचा हा आपण मानच केला पाहिजे, अपमान करू नये. पण स्त्री जर चुकली तर काय करायचं याचा देखील विचार होणं खूप गरजेचं आहे. कारण सरोजताईंनी गुरुजींबद्दल बोलण्याचा काही संबंध नव्हता. तुम्हाला जर इतरांवर टीका करायची आहे तुम्ही खुशाल करा, राजकारणाबद्दल बोलायचंय खुशाल बोला, पण एका समाजकार्य राष्ट्रकार्यासाठी स्वतःचा सर्व त्याग करणाऱ्या व्यक्तीबद्दल बोलताना तुम्ही तो विचार करणं खूप गरजेचं होतं. तो तुम्ही विचार केलेला नाहीये. त्यामुळेच जर गुरुजींवर टीका होते, हीच टीका सोशल मीडियाच्या माध्यमातून साहेबांवर देखील होते आणि ह्याचा बोलवता धणी कोण आहे हे देखील बोलणं तितकंच गरजेचं आहे. कारण दिवसेंदिवस शिवप्रतिष्ठानचं कार्य वाढत चाललंय, व्याप वाढत चाललंय, धारकऱ्यांची संख्या वाढत चालली आहे आणि ह्याचंच कोणाला कोणाला तरी दुःख होत असेल, त्यामुळेच गुरुजींच्या धारकऱ्यांना दुखवण्याचं पातक हे सर्व राजकारणी लोक करत असतात. आणि खूप दुर्दैव वाटतं, खूप दुःख होतं की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्या लोकांसोबत आहेत त्यांच्याच पक्षातील लोक गुरुजींबद्दल बोलतात. तुम्हाला सर्वांना ठाऊकच असेल की गुरुजी आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे संबंध किती चांगले आहेत, पण तरीसुद्धा ह्या गुरुजींवर टीका जर होत असेल तर खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर त्यामुळे सर्वांनी लक्ष द्या, आपण काय बोलतोय, कोणाबद्दल बोलतोय आणि खास करून जर गुरुजींबद्दल तुम्ही बोलत असाल तर त्याचं उत्तर देण्यासाठी धारकरी नक्कीच समर्थ आहेत आणि जसा तसं उत्तर देण्यासाठी देखील धारकरी समर्थ आहेत. कारण गुरुजी अजूनही व्यायाम करतात, त्यांची जी शैली आहे, शरीरयष्टी आहे ती तंदुरुस्त आहे, ते अजूनही गड चढू शकतात आणि चढतात, मोहिमा करतात, दरवर्षी आमच्यासोबत मोहिमा करतात. इतक्या थंडी असून सुद्धा त्यांना कोणत्याही जास्त कपड्यांची गरज लागत नाही, म्हणजे किती स्ट्रॉंग असं व्यक्तिमत्व आहे. आणि त्याच तुलनेत आपले साहेब कशा पद्धतीने वक्तव्य करतात, कशा पद्धतीने वागतात आणि कशासाठी सभा घेतात हे सर्वांना माहीत असेल. त्यामुळे कृपया करून विचार करा गुरुजींबद्दल बोलताना आणि त्यानंतरच बोला. एवढंच बोलतो आणि मी थांबतो. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन विश्लेषण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus vm YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.